दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ अॅडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांचे महान भारत या विषयावर विकास सहकारी बँकेतर्फे व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी वीस एप्रिल रोजी सकाळी ठीक दहा वाजता सोलापुरातील शिवछत्रपती रंगभवन, रंगभवन चौक येथे हे व्याख्यान होणार आहे. ॲडव्होकेट श्री अश्विनी उपाध्याय हे घटनातज्ञ म्हणून प्रसिद्ध असून अनेक टीव्ही कार्यक्रमामध्ये त्यांना आमंत्रित केलं जातं. सनातन धर्माच्या संरक्षणासाठी आजपर्यंत दोनशेहून अधिक जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आणि इतर कोर्टामध्ये त्यांनी दाखल केल्या आहेत. भारताची कायदा प्रणाली ही जगात सर्वोत्तम करण्यासाठी ते कायम प्रयत्नशील असतात. आजतागायत पाचशेहून अधिक जाहीर कार्यक्रमामध्ये त्यांनी व्याख्यान दिलं आहे. विकास सहकारी बँक ही सोलापुरातील एक नामवंत सहकारी बँक असून कायम ग्राहकांच्या सोयीसाठी नवनवीन योजना बँकेतर्फे आणल्या जातात. अंदाजे सहाशे कोटी रुपयांचा व्यवसाय असणारी ही बँक शून्य एन पी ए असून सतत बारा टक्के लाभांश देणारी बँक आहे. बँकेतर्फे प्रतिवर्षी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या वाग्यज्ञाचं आयोजन करण्यात येतं. तसंच अनेक नामवंत व्यक्तींच्या व्याख्यानाचं देखील यावेळी आयोजन करण्यात येतं. यापूर्वी अयोध्येतील श्री रामलल्लाचे मूर्तिकार अरुण योगीराज यांच्या व्याख्यानाचं देखील बँकेतर्फे आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून त्याचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असं आवाहन बँकेचे चेअरमन कमल किशोरजी राठी यांनी केलं.
तीनशे तीन दिवसाचं वाग्यज्ञाचं आयोजन विकास सहकारी बँकेतर्फे करत आलेलो आहोत. तसंच अनेक नामवंत वक्त्यांची व्याख्यानं देखील विकास सहकारी बँकेतर्फे आयोजित केली जातात. मागच्या वर्षीच आपण अयोध्येतील रामलल्लाचे मूर्तिकार श्री अरुण योगीराज यांचं व्याख्यान देखील आपण आयोजित केलेलं होतं. तसंच यावर्षी देखील ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय जे सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ ॲडव्होकेट आहेत त्यांच्या व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाचा विषय आहे महान भारत. वीस एप्रिल रोजी रविवारी सकाळी ठीक दहा वाजता दहा ते बारा या कालावधीत शिवछत्रपती रंगभवन, रंगभवन चौक इथं या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री अश्विनीजी उपाध्याय यांच्याबद्दल विशेष करून सांगायचं तर त्यांनी सनातन धर्माच्या रक्षणासाठी म्हणून अनेक पी I Ls दाखल केलेले आहेत आणि त्यासाठी ते प्रखर लढा देत असतात. भारताची न्यायालयीन व्यवस्था ही जगात सर्वोत्तम व्हावी या दृष्टिकोनातून ते अथक प्रयत्नशील असतात. टीव्हीच्या आणि इतर माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांना वक्ता म्हणून बोलवलं जातं. तर अशा प्रकारचे एक ज्येष्ठ विधिज्ञ सुप्रीम कोर्टाचे या आपल्या कार्यक्रमाला येत आहेत.
खरं तर त्यांची तारीख मिळणं हे अतिशय अवघड काम होतं, परंतु सुदैवानं परमपूज्य स्वामी गोविंद बिडगींचे आणि त्यांचे अतिशय चांगले संबंध असल्यामुळे आणि स्वामी गोविंद बिडगींचा बँकेवरती विशेष लोभ असल्यामुळं केवळ त्यांच्या शब्दाखातर ते सोलापूरला यायला तयार झालेले आहेत आणि ते सोलापूरला वीस तारखेला येत आहेत.
पत्रकार परिषदेस माजी chairman C A Rajgopal Miniyar, vice chairman Rajgopal Chandak, संचालक सर्वश्री नंदकिशोर मुंदडा, नवनीत तोष्णीवाल, ओमप्रकाश तिवाडी, सुरेश बिटला, general manager C A P S मंत्री आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.